नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
गंगापूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाची उल्लेखनीय कामगिरी. गंगापूर पोलीस स्टेशन हद्दीत शिवाजीनगर फाशीचा डोंगर येथे दोन इसमांना मारहाण करून त्यांच्या अंगावरील सोन्याची चेन, अंगठी, मोबाईल, घड्याळ, रोख रक्कम बळजबरीने काढून घेणाऱ्या इसमांना अटक करून त्यांच्याकडून चार लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. दिनांक पंधरा सहा दोन हजार चोवीस रोजी रात्री दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत शिवाजी नगर फाशीचा डोंगर Nashik येथे इसम नामे चंद्रकांत कोठावदे, वय वर्ष सत्तावीस, राहणार फ्लॅट नंबर एक, Sararu apartment, Sadhu Vaswani road, Kulkarni colony, Sharanpur road, Nashik व त्यांचा मित्र वैभव असे त्यांची टियागो गाडी रस्त्याच्या कडेला थांबून लघुशंका करत असताना तीन मोटरसायकलवर बसून आलेल्या सहा इसमांनी चंद्रकांत कोठावदे यांना मारहाण करून त्यांच्या टियागो गाडीवर दगड टाकून दहशत माजून फिर्यादीचा मोबाईल फोन, अंगठी, गळ्यातील सोन्याची चेन तसेच रोख रक्कम काढून व दोघांना मारहाण करून पळून गेले होते. सदरबाबत गंगापूर पोलीस स्टेशन येथे दिनांक सतरा सहा दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्यात फिर्यादी यांचा चोरीस गेलेला मोबाईल फोनमधून आरोपिताने फोन पे ॲपद्वारे व्यवहार करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु तो सफल झाला नाही. सदर व्यवहाराबाबत तांत्रिक माहिती घेत आरोपीचा मोबाईल नंबर मिळून तो यश वसंत रणधीर, राहणार कामटवाडे शिवार, Nashik याच्या नावावर असल्यास निष्पन्न झाले. आरोपिताचा अंबड पोलीस स्टेशन हद्दीत शोध घेतला असता त्यास त्यांना पोलिसांवी चहा लागल्याने तो त्याच्या साथीदारांसह सदर ठिकाणाहून पळून उल्हासनगर व तेथून मालेगाव येथे गेल्याची गुप्त बातमी पोलीस उपनिरीक्षक पाटील यांना मिळाली. मिळालेल्या बातमीनुसार वरिष्ठांच्या आदेशान्वये गुन्हे शोध पथकाने कलेक्टर पट्टा मालेगाव आरोपितांचा शोध घेतला असता भूषण त्र्यंबक गोलाईत वयवर्ष एकोणावीस, कृष्णा संतोष दळवी वयवर्ष वीस, दोघे राहणार सिडको Nashik असे मिळून आले. त्यानंतर मिळालेल्या गोपनीय माहितीप्रमाणे उर्वरित चार आरोपी पंचवटी तपोवन परिसरात असल्याबाबत माहिती मिळाली. सदर चार आरोपितांना ताब्यात घेतले. सदर गुन्ह्यात निष्पन्न झालेल्या आरोपितांचे नावे भूषण त्र्यंबक गोलाईत वयवर्ष एकोणावीस, राहणार खांडकर नगर, माऊली लॉन्स, पवननगर, सिडको Nashik, कृष्णा संतोष दळवी वयवर्ष वीस, राहणार कोकण भवन, कामटवाडी, सिडको Nashik, निलेश सुनील कुमावत वयवर्ष एकवीस, राहणार पाण्याच्या टाकीजवळ वॉचमॅन रूममध्ये पवननगर, सिडको Nashik, आदिल आसिफ खाटीक वयवर्ष वीस, राहणार तोरणानगर, उदर कॉलनी, गणपती मंदिराजवळ, पवननगर, सिडको, यश उर्फ सोनू वसंत रणधीर वयवर्ष एकोणावीस, राहणार कामटवाडा Nashik, चंदू गोपाळ आवळे वयवर्ष एकोणावीस, राहणार वनश्री कॉलनी, डीजीपी नगर दोन Nashik असे असून सदर गुन्ह्यात वापरलेल्या तीन दुचाकीसह चार लाख दहा हजारांचा मुद्देमाल गंगापूर पोलिसांनी हस्तगत केलाय. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.
पावणे तीन वाजताच्या सुमारास गंगापूर पोलीस स्टेशन हद्दीतील फाशीचा डोंगर, सुला वाईन्स रोड या ठिकाणी फिर्यादी नामे यश चंद्रकांत कोठावदे, वय सत्तावीस वर्ष, राहणार कुलकर्णी गार्डन समोर, शरणपूर रोड, Nashik यांनी फिर्याद दिली होती की ते आणि त्यांचा मित्र त्या ठिकाणाहून जात असताना अज्ञात इसमांनी त्यांच्या त्यांची गाडी थांबवून गाडीचं नुकसान करून त्यामधनं त्यांच्याकडची गळ्यातील सोन्याची चेन, अंगठी, त्यांचं घड्याळ आणि मोबाईल असा, तसंच पन्नास हजार रुपये असा ऐवज चोरून नेला होता. हा गुन्हा गंगापूर पोलीस स्टेशन अपराध क्रमांक एकशे एकोणपन्नास ऑब्लिक चोवीस अन्वये दाखल झालेला आहे. त्यामध्ये नंतर गुन्ह्यात तीनशे पंच्याण्णव नुसार नुसार कलमवाढ करण्यात आली. गंगापूर पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे P S I Motilal Patil आणि आमच्या दोन्ही डी टीम ज्या आहेत त्यांनी या गुन्ह्यामध्ये मिळालेल्या क्लूवरून गुन्ह्याच्या तपासात आरोपी निष्पन्न केलेले आहेत. एकूण सहा आरोपी या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालेले आहेत आणि एकूण चार लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल त्यामध्ये फिर्यादीची जबरीने चोरून नेलेली जी चेन आहे ती चेन, अंगठी, त्याचा मोबाईल तसंच घड्याळ हा तसंच आरोपींच्या आरोपींनी गुन्ह्यात वापरलेल्या गाड्या असा चार लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
या गुन्हेगारांची पार्श्वभूमी काय?
गुन्हेगारांपैकी निलेश सुनील कुमावत वय एकवीस वर्ष, पवननगर सिडको, आदिल आसिफ खाटीक वय वीस वर्ष, हा पवननगर सिडको, यशवंत यश उर्फ सोनू वसंत रणधीर कामटवाडा Nashik, Chandu Gopal Awale D G P Nagar Nashik, तसंच यामध्ये आणखीन दोन आरोपी आहेत. यापैकी दोन आरोपितांवर यापूर्वीचे दाखल आहे.